नाशिक लोकसभा मतदारसंघातून अखेरच्या क्षणी शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena आणि इतर मित्र पक्षांच्या महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. तिन्ही पक्षांमध्ये तिढा होता, मात्र हा तिढा सोडवण्याचे भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना यश आले असून महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा महायुतीच्या एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडून नाशिकच्या जागेसाठी संधी देण्यात आली आहे. उमेदवारीची माळ आपल्या गळ्यात पडावी यासाठी खासदार हेमंत गोडसे महिनाभरापासून प्रयत्नशील होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह स्थानिक तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्कात असलेल्या हेमंत गोडसे यांना अखेर उमेदवारी मिळवण्यात यश मिळाले आहे. हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा होताच खासदार हेमंत गोडसे कार्यालयाबाहेर फटाके फोडून आतिषबाजी करत हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीचे स्वागत केले आहे.
तर निश्चित या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, राजसाहेब, आठवले साहेब, कवाडे साहेब अशा महायुतीच्या सर्व मित्र पक्षांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो का जी काही जबाबदारी त्यांनी आपल्या नाशिक लोकसभेची या ठिकाणी आपल्यावरती सोपवली आणि जो काही विश्वास या ठिकाणी दाखवला तर निश्चितरित्या यशस्वीरित्या ती पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
हॅट्रिकचा चान्स आहे, काय सांगाल?
निश्चितच आपल्या महायुतीची जी ताकद नाशिक लोकसभेमध्ये आहे ती अतिशय मजबूत आहे आणि म्हणून या सर्वच कार्यकर्त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या जोरावरती लोक निश्चित आणि आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली जनहिताची कामं, मोदी साहेबांसारखं एक कणखर नेतृत्व या ठिकाणी मिळालंय आणि म्हणून आपल्याला विश्वास आहे का नाशिककर लाखोंच्या मताधिक्याने या ठिकाणी
मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विरोधकांचा उमेदवार क्लीन बोल्ड होणार काय?
मला असं वाटतं का निश्चितच आपल्याला विश्वास आहे का नाशिककर आपल्यावरती विश्वास आहे.
दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. 5 वर्षांनी नाशिकला
नाशिकचा चेहरा मोहरा बदलून आपण गेले अनेक विकास कामं केले आणि निश्चित आपल्याला खात्री आहे का येणाऱ्या काळामध्ये देखील आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जी काही पेंडिंग कामं आहेत आज या 5 वर्षामध्ये निश्चित नाशिकचा एक कायापलट, एक अशी वेळ आलेली आहे का निश्चित एक नाशिक डेव्हलप होण्याच्या खूप मोठ्या स्टेजवरती आणि म्हणून निश्चित नाशिकला या 5 वर्षामध्ये आपण अनेक विकास कामांच्या माध्यमातून सर्वांगीण नाशिकचा विकास या ठिकाणी.
विरोधकांचं काय आव्हान वाटतंय?
माइक रखो ना उसके साथ में.
विरोधकांचा नेमका कुठलं आव्हान वाटतंय?
विरोधकांचं मला असं वाटतं का कुठल्याही प्रकारचं म्हणजे विरोधकांकडे आरोप हे काय केल्याशिवाय दुसरं म्हणजे लोकप्रतिनिधीच्या ज्या जबाबदाऱ्या आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मतदार जो काही मतदान त्या ठिकाणी करत असतो, मला असं वाटतं का लोकसंपर्क असेल किंवा विकास काम असेल, त्यांच्याकडे विकासाच्या दृष्टीवरती जर ते बोलले तर मला असं वाटतं का फक्त आरोप करून लोक मत देत नाही.
म्हणजे फक्त विरोधकांकडे आरोपाचा मुद्दा आहे,
फक्त आरोप सोडून काहीच नाही, त्या आरोपांना देखील अर्थ नाही.
विकासाचा मुद्दा
म्हणजे ज्या ज्या मुद्द्यावरती खरी तर निवडणूक लढवल्या जाती तर मला असं वाटतं का ते काही मुद्देच त्यांच्याकडे नाही.
विकासाचा मुद्दा नाही.
आपण काय वाटतंय आज उमेदवारी घोषित झालेली आहे, काय पहिली
मला या ठिकाणी मी प्रथम तर या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आमच्या मंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब, RPIचे आठवले साहेब आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू. आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्याला
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
आपण काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं, एवढं कधीच चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन?
मला टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत आहेत. निश्चित या ठिकाणी CM DCM साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चित
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या भरणार आहे अर्ज.
आपण कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
उद्या भरणार आहे आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी जाणार आहोत.
नाही, पण बावनकुळेंनी असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबले होते? आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले 10-12 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या 4-5 जागेंवरती तिढा होताच, जसं नाशिक असेल का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल, आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या मताधिकानी निवडून देतील.
आपण कसं आव्हान वाटतं आता समोर राजाभाऊ वाजे आहेत, इतर देखील आता
मला असं वाटतं का समोरच्यांकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये 65% शहरी भाग आहे आणि 30-35% ग्रामीण भाग आहे. तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्यालाकडं पाहिजे. आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा एक्सेसेबल कसा आहे, तो बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे. आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करतंय, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी निवडून येतील.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात पालकमंत्री दादा भुसे यांनी हेमंत गोडसे यांचे अभिनंदन केले. यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या भाजपाच्या उमेदवार भारती पवार यांचेही यावेळी स्वागत करण्यात आले. दोन्ही पक्षाचे उमेदवार महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महायुतीच्या दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह महायुतीतील प्रमुख पक्षाचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. भाजपाच्या कार्यालयात झालेल्या या सत्काराप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, आमदार सीमा हिरे, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अजय बोरस्ते, माजी आमदार बाळासाहेब सानप, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, शहराध्यक्ष प्रशांत जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.